ज्योती जय क्रांती. खरं तर लग्न हा आयुष्यातला खूप महत्त्वाचा टर्निंग पॉइंट असतो आणि ते लग्न जुळवण्यासाठी मुला मुलींची खूप धावपळ होते. आताच्या या स्पर्धेच्या युगात खरं तर लग्न जुळवणं हे खूप जिकरीचं झालेलं आहे, परंतु हे लग्न जुळवण्यासाठी आज महाराष्ट्रभर वेगवेगळे अ, युवक युवतींचे परिचय मेळावे घेतले जातात. असाच एक परिचय मेळावा एकतीस वर्षापासून माळी समाजाचा शेगाव बुलढाणा जिल्हा बुलढाणा इथं घेतला जात आहे आणि त्यांचेच आयोजक आपल्यासोबत प्रदीपजी सातव सर आहेत, जे मागील एकतीस वर्षापासून हा मेळावा सातत्याने घेत आहे. त्याचं खूप मोठं नियोजन असते, लाखो लोक त्या मेळाव्याला व्हिजिट देतात. अं, जानेवारीचा दुसरा शनिवार, रविवार आणि सोमवार असा तीन दिवसाचा हा खूप मोठा राज्यस्तरीय मेळावा इथं साजरा केला जातो. यामध्ये अं, हजारो युवक युवतींचे नोंदण्या केल्या जातात, परिचय दिल्या जातात आणि इथून कुठून तरी महाराष्ट्रातल्या लोकांना एक चांगला संदेश सुद्धा दिला जातो. धावपळीच्या युगात कुठेतरी हे माध्यम वापरून विवाह जुळवले जातात. आपल्यासोबत प्रदीपजी सातव सर आहेत, आपण त्यांनाच विचारावं या बाबतीत. सर, अं, नेमका हे एकतीस वर्ष आहे या मेळाव्याचं, याबद्दल आपण काय सांगाल?
धन्यवाद प्रवीण. सर्वप्रथम आपले जे चॅनल आहे क्रांतिसूर्य याला माझा धन्यवाद आहे की आपण आम- माझी जी मुलाखत आहे, या मंडळाचं जे काम आहे ते समाज माध्यमांच्या द्वारे समाजापुढे या ठिकाणी आणत आहात. तसं पाहिलं तर एकतीस वर्षापासून दोन मंडळ काम करतात. एक माळी सेवा मंडळ खामगाव आणि युगपुरुष महात्मा ज्योतिबा प्रति फुले प्रतिष्ठान अकोला. या दोन मंडळाच्या संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम जो आहे संतनगरी शेगाव या ठिकाणी घेण्यात येतो. शेगावचं निवड करण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी गजानन महाराजांचं जी निवास व्यवस्था किंवा इतर जी व्यवस्था आहे ती व्यवस्था समाज बांधवांना त्यांचा उपयोग घेण्यासाठी ते एकदम सु सुविधाजनक आहे. त्यानंतर सेंट्रल रेल्वेवरती हे गाव असल्यामुळे महाराष्ट्राच्या किंवा देशातल्या कोण्याही कानाकोपऱ्यातून या ठिकाणी जो समाज बांधव आहे तो या ठिकाणी उपस्थित राहतो. तर गेल्या एकतीस वर्षापासून दरवर्षी समाजामधली उच्च विद्या विभूषित जे मुलं मुली आहेत, म्हणजे पालकांना काही कारणास्तव घर सोडून या समाजाला सोडून ते नोकरीनिमित्त बाहेर गावाला राहायला गेलेले आहेत आणि जेव्हा विवाह योग्य मुलं मुली जेव्हा होतात, जेव्हा त्यांचं लग्न करावं लागते, तेव्हा गावापासून नाळ तुटलेला हा जो समाज बांधव आहे याची तारांबळ उडते आणि त्याला कुठेतरी एकीकडे नोकरी आणि दुसरीकडे आपल्या मुला मुलीचं भवितव्य घडत असताना तो या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष त्याचं होते आणि समाजामध्ये फारशी ओळख परिचय नसताना मग त्याला अडचण जाते. त्यासाठी ही नेमकी हीच अडचण आम्ही हेरली आणि गेल्या एकतीस वर्षापासून यावर आम्ही काम करतो आहे. गेल्या एकतीस वर्षापासून मला सांगताना अभिमान वाटतं की दोन हजारच्या जवळपास युवक आणि युवतींचे नावांची नोंदणी जी आहे ती आमच्याकडे होते दरवर्षी.
दरवर्षी.
आणि समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये माळी समाजामध्ये नाही तर इतर कुठल्याही समाजामध्ये एवढ्या भव्य दिव्य प्रकारचा परिचय संमेलन जे आहे युवक युवतींचं ते तीन दिवस चालणारं, ते कदाचित महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये एक आता आपण जरी राज्यस्तरीय म्हणतो तरी ते राष्ट्रीय स्तरावरचं संमेलन झालेलं आहे. आणि याच्यामध्ये फक्त विवाह जुळवणे हाच काही एवढा मंडळाचा हेतू नाही आहे, कारण विवाह मंडळ जेव्हा नव्हते तेव्हाही विवाह होतच होते आणि पर्यायानं ही अडचण सोडवली जात होती. पण आता बदलत्या काळानुसार समाज संघटन आहे, समाजामधले तळागाळातील लोक आहेत, काही विद्यार्थी असतील, एखाद्या समाज बांधवावर नैसर्गिक आपत्ती आली असेल त्याच्या मदतीला धावून जाणं आहे, त्याकरता निधी लागतो. काही गरीब विद्यार्थी असतील त्यांना शिक्षण घ्यायचं असेल त्यांच्यासाठी निधी लागतो. आणि या माध्यमातून आम्ही बऱ्यापैकी निधी जमा केलेला आहे. त्या मुलांची आणि समाज बांधवांची मदत या माध्यमातून होते. आणि म्हणजे स्वार्थामधून परमार्थ हा अशा प्रकारचा जे गोष्टी आहेत.
खरं तर एकतीस वर्ष एखादी गोष्ट कंटिन्यू चालणं खूप मुश्किलचा विषय आहे. हे एकतीस वर्ष कसे तुम्ही पार केलेत?
याच्यामध्ये काम करत असताना, समाजामध्ये काम करत असताना विविध प्रकारचे लोक याच्यामध्ये असतात, विविध पक्षाचे लोक असतात, विविध विचारधाराचे लोक याच्यामध्ये आहेत. आम्ही काही पथ्य याच्यामध्ये असे पाडत आलो की दरवर्षी अध्यक्ष हा नवीन करायचा, सचिव हा नवीन करायचा आणि प्रत्येकाला संधी त्या ठिकाणी द्यायची. कोषाध्यक्षाचं काम अतिशय काटेकोर आणि त्याचा हिशोब ठेवला जातो आणि कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहाराला थारा या ठिकाणी नाही आहे. आणि सर्व जे लोक आहेत ते ध्येयानं झपाटलेले असल्यामुळे बाकी प्रसिद्धी किंवा इतर गोष्टीची हाव नाही, त्यामुळे एकमेकाची बॉन्डिंग चांगली झालेली आहे, मनं चांगले जुळलेले आहे.
अशी मॅनेजमेंटची तुमची टीम किती लोकांची आहे की ते मॅनेज करते सर?
जवळपास दोन्ही विभाग म्हटले तर बुलढाणापासून आम्ही पुण्यापर्यंत काम करतो आणि अकोल्यापासून तर इकडचं मंडळ जे आहे ते नागपूर गडचिरोलीपर्यंत काम करते. तर सर्व नोंदणी केंद्र आणि कार्यकर्ते धरून एक पाचशे लोकांची महाराष्ट्रामध्ये टीम एका वेळेस ते काम करते.
पाचशे म्हटल्यावर खूप मोठा आकडा झाला. या सर्वांना मॅनेज करणं सोपी नाही.
हो,
तर हे मॅनेजमेंट तुम्ही किती दिवसापासून या मॅनेजमेंटला सुरुवात करता आणि याची रूपरेषा कशी असते?
साधारणतः असं राहते रूपरेषा की दसरा झाल्यानंतर येणारा पहिला रविवार जो आहे त्या रविवारी मंडळाची पहिली मीटिंग होते आणि तिथून साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून हे काम चालू होते. तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चार महिने सतत हे कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतात. कुठल्याही पदाचे किंवा फळाचे किंवा कुठल्याही आर्थिक अपेक्षा नसताना एक मिशन ज्या प्रकारे काम करते, इतर संघटना किंवा इतर काही लोक काम करतात त्यांची प्रेरणा घेऊन आपणही समाजासाठी काही केलं पाहिजे आणि तसेही समाज ऋण आपल्यावरती असते, तर आपलं काम करत असताना आपण ते केलं पाहिजे आणि लोक हौसेने करतात.
मग ह्या एवढ्या महाराष्ट्राभर तुम्ही कसे पोहोचता लोकांपर्यंत? कारण माळी समाज म्हटलं तर महाराष्ट्रभर विखुरलेला समाज आहे आणि एवढा जर राज्यस्तरीय घेतो म्हटलं तर प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोहोचणं खूप.
बरोबर आहे, अतिशय चांगला प्रश्न आहे. तरी एकतीस वर्ष जरी झाले असले तरी अजूनही काही भाग जो आहे महाराष्ट्रामधला त्या ठिकाणी प्रत्यक्ष अजूनही पोहोचू शकलो नाही, कारण कार्यकर्त्यांच्या मर्यादा येतात, जुने कार्यकर्ते हे कमी होत आहेत, नवीन कार्यकर्त्यांची फळी जी आहे ती तयार व्हायला खूप वेळ लागते. आणि काही आकस्मिक घटना घटना अशा घडला एक दोन की आमच्या मंडळाचे एक अतिशय सक्रिय असे कार्यकर्ते आमचे अध्यक्ष जे आहेत प्रल्हादभाऊ बगाळे असतील, बाळासाहेब बगाळे असतील, त्यांचं अकस्मात निधन झालं आणि एक कार्यकर्ता तयार व्हायला वीस तीस वर्ष लागतात आणि एखाद्या कार्यकर्त्याचं असं अकाली निधन होणं ते खरोखर मंडळासाठी अतिशय दुर्दैवी गोष्ट असते. आणि त्यामुळेच मग आमचंही आता महाराष्ट्रामधल्या बऱ्याचशा ठिकाणी त्या जाणं होत नाही. पण दुसरी जमेची बाजू अशी आहे की समाज माध्यम जे आहे ते व्हॉट्सअप असतील, फेसबुक आहे, तुमच्यासारखे चॅनल्स आहेत, या माध्यमातून आता आपण समाज पर्यंत पोहोचू शकतो. आणि जरी आम्ही प्रत्यक्ष नाही गेलो तरी फोनवर कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअपवर त्यांच्या नावांचे आपण
मग ते गावापर्यंत तुमचं मॅनेजमेंट म्हटलं म्हणजे तर नोंदणी केंद्र असते की कसं असते की ज्यापर्यंत लोक नोंदण्या देऊ शकतील
नोंदणी साधारणतः असं म्हणूया की विदर्भ आणि खानदेशामध्ये प्रत्येक जो तालुक्याचं ठिकाण आहे त्या तालुक्याच्या ठिकाणी एक एक दोन दोन जे केंद्र आहेत ते आम्ही ठेवलेले आहेत. ते केंद्र जे आहे ते लोक तीस वर्षापासून काम करून राहिले. तर आता समाजालाही माहिती आहे की कुण्या गावात कोण निस्वार्थ भावनेने ते काम करतात.
निस्वार्थी भावनेनं?
समाजालाही माहिती आहे की कुण्या गावात कोण काम करते, त्याच्यापर्यंत ते पोहोचवतात.
बरोबर.
आम्ही त्यांच्यापर्यंत मटेरियल पोहोचवतो आणि नंतर
मग काय मटेरियल म्हणजे तुमच्याकडच्या फॉर्म एकदम नोंदणी फॉर्म चालू होईपर्यंत परत तुमच्यापर्यंत यायचा हा कालावधी किती दिवसाचा असतो आणि ह्याचं नियोजन कसं केलं जाते?
सुरुवातीला दसऱ्यानंतर पहिली जे मीटिंग आहे मी सांगितलं, त्यानंतर प्रिंटिंग चालू होते आणि साधारणतः दिवाळी झाली. यावर्षी तर असं झालं की निवडणुका होत्या विधानसभेच्या, त्यामुळे थोडंसं कार्यकर्ते तिकडे व्यस्त असल्यामुळे आम्हाला खूप कमी वेळ मिळाला. नाहीतर दिवाळीनंतर कार्यकर्ते जे आहेत ते दौरे काढून केंद्रावरती पोहोचतात, प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन ते साहित्य देतात आणि साधारणतः पंचवीस डिसेंबरला आपण हे सर्व क्लोज करतो. तर पंचवीस डिसेंबर ते आता अकरा बारा आणि तेरा यावर्षी जानेवारीला हा कार्यक्रम होत आहे. तर आपण नऊ तारखेला आपलं पुस्तक तयार झाले, म्हणजे आपण जर पाहिलं तर एक चौदा पंधरा दिवसामध्ये पूर्ण सोयरचे प्रिंटिंग जे आहे ते आपण त्या ठिकाणी करतो.
मग अशा नोंदण्या तुमच्याकडे दरवर्षी अंदाजे किती नोंदण्या होतात, युवक आणि युवती दोन्ही मिळून?
साधारणतः आता अंदाज असा अंदाज नाही आहे, मला परफेक्ट सांगता येईल की एक हजार युवक आणि जवळपास बाराशे युवती या प्रमाणामध्ये नोंदणी आमच्याकडे होतात.
खूप मोठा आकडा आहे तो.
आणि याच्यामध्ये असं आहे की युवती जे आहेत त्या सर्व ग्रॅज्युएशनच्या वर शिकलेल्या आहेत. फार कमीच एक बोटावर पाच दहा मुली ज्या असतील त्या त्यांचं शिक्षण दहावी पर्यंत झालेलं आहे.
तसाही मुलींचा टक्का आता वाढता आहे शिक्षणाचा.
हो, त्याच्यामुळे एक समाजामध्ये इनबॅलन्स असं म्हणूया आपण की ते एक निर्माण होत आहे. आणि नवीन समस्या, कारण मुलांसाठी जे आहे त्या नोकऱ्या आता कमी झालेल्या आहेत.
यालाच मिळून माझा एक प्रश्न असा आहे की आपण सर्व मॅनेज करता, परंतु सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजात एक समस्या निर्माण झालेली आहे की अविवाहित मुलांची, मुली भरपूर आहेत किंवा मुली त्याच्याप्रमाणे त्यांना वर भेटतो, परंतु मुलांची गावागावात पाहिलं तर अविवाहित मुलांची संख्या वाढते आहे, त्यांचं वय वाढते आहे, परंतु लग्न होत नाही. याच्यावर आपल्याला काही करता येईल का किंवा याच्याशी संबंधित काही उपाययोजना करता येतील का आपल्याला?
याच्यामध्ये आता ही एक सामाजिक समस्या नवीन तयार होऊन राहिलेली आहे. त्याच्यामध्ये आता प्रत्येक जी युवती आहे म्हणजे मुलगी आहे ती बारावी शिकल्यानंतर त्या पालकाची अपेक्षा आहे की आता मला नोकरीच या ठिकाणी नोकरीवाला मुलगा पाहिजे आणि तोही पुणे आणि मुंबईकडेच पाहिजे. तर ही सम सर्वांची अपेक्षा जी आहे ती काही पूर्ण होणे शक्य नाही. आणि इकडे दुसरीकडे पाहिलं तर मुलं जे आहेत तर शिक्षणाचं प्रमाण भरपूर आहे पण सरकारी नोकरीचं प्रमाण कमी आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्याला आता नरेंद्र मोदीजी आपले जे पंतप्रधान आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की श्रमेव जयते हा नारा दिलेला आहे. तर श्रमाला किंमत या ठिकाणी भेटली पाहिजे. तो श्रम करणारा व्यक्ती आहे तो पालकांनी जरूर त्या ठिकाणी विवाह जुळवताना मुलगा जो आहे तो निर्व्यसनी असावा, तो चांगला सुसंस्कृत असावा हे पाहायला पाहिजे. पण त्या ठिकाणी तो किती पैसा कमवतो, तो जर त्यापेक्षा जर निर्व्यसनी असेल तो अधिक चांगला आणि जो हा असावा.
बरोबर, तो प्लस पॉईंट असावा जेणेकरून समाजाचा एक दृष्टिकोन बदलायला हवा.
समाजाचा दृष्टिकोन बदलायला पाहिजे.
त्याच्यासाठी आपण सुद्धा काही सामाजिक तऱ्हेतून जनजागृती करताय असं आम्हाला समजलं.
आम्ही वेळोवेळी मंडळात आवाहन करतो आणि त्याचा बदल म्हणून आता बऱ्याचशा प्रकारे त्याचा एक चित्र दिसत पण आहे. पण सामाजिक बदल हे खूप हळू होतात, खूप स्लो होतात. ते दिवसेंदिवस जसे लोकांना प्रत्यक्ष अनुभव येतील तसं त्या प्रमाणामध्ये तो बदल होईल.
बरोबर बरोबर.
तरी पण मला असं जाणवलं की मुलांचं शिक्षणाचं प्रमाण हे कमी आहे, तर मुलांनी थोडं शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलगा जर कमावता असेल तर तो नोकरीच करतो असताना जर होतकरू असेल, तो व्यवसाय जरी करतो, तो चांगल्या प्रकारे शेती उत्तम करत असेल, तरी बऱ्याचशा मुली अशा आहेत की त्यांना ते प्राधान्य त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे.
आता तुमचा जो मेळावा दरवर्षी ज्या ठिकाणी भरतो शेगाव इथं, तर दरवर्षी किती लोक या मेळाव्याला व्हिजिट देतात महाराष्ट्रभरातून किंवा मग भारतभरातून? मी तर असं ऐकलं की तुमच्या इकडे विदेशात सुद्धा गेलेल्या मुलांचे नोंदण्या येतात.
विदे बरोबर आहे. विदेशामध्ये इकडचे जे मुलं मुली ज्या विदेशामध्ये आहेत तर ते साधारणतः आम्ही आता पुढची तारीख आम्ही डिक्लेअर केलेली आहे की जानेवारी महिन्यामधला दुसरा शनिवार रविवार हा कार्यक्रम राहतो. त्या अनुषंगाने विदेशामध्ये गेलेले मुलं मुली जे आहेत ते त्यांचं सुट्ट्याचं नियोजन करतात आणि मध्य प्रदेश असो, छत्तीसगड आहे, त्यानंतर राजस्थान आहे, इकडनं दिल्ली जे आहे, खास करून इंदोर वगैरे या भागामधून भरपूर समाज बांधव जी मुलं मुली आहेत ते त्या ठिकाणी येतात. तर शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस आपला हा कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमामध्ये साधारणतः मला सांगताना अभिमान वाटतो की या दोन तीन दिवसामध्ये एक पन्नास साठ हजार समाज बांधव जे आहेत या ठिकाणी भेटी देऊन या मेळाव्यासाठी, या संमेलनासाठी त्या ठिकाणी येतात.
मग इथं आल्यानंतर इथलं नियोजन कसं असते तुमचं? म्हणजे आल्यानंतर त्यांना तुमचं जे नोंदणीचं झालेलं पुस्तक असते ते तुम्ही त्यांना कसं प्रदान करता आणि नंतर त्यांचा काय असते
इथं जे आहे आपण पाहिलं असेल की बाहेर इथं स्टॉल लावलेले आहेत. आम्ही सिरियल नंबरनुसार या ठिकाणी टेबल लावलेले आहेत आणि ज्यावेळेस एखादी नोंदणी नावाची आमच्याकडे येते तर त्याला आम्ही एक पावती देतो. त्या पावतीवरती नंबर लिहिलेला असतो. ते पावती दाखवून त्यांनी पुस्तक जे आहे ते पुस्तक त्यांनी प्राप्त करावं आणि त्या पुस्तकामध्ये सर्व मुला मुलींचा बायोडाटा जो आहे तो त्यामध्ये असतो. आणि आल्यानंतर मग या ठिकाणी टोकन सिस्टीम आहे, फर्स्ट कम फर्स्ट इन असं आपण इंग्रजीमध्ये म्हणूया. जो पहिला आला त्याला पहिला संधी आणि इथं आल्यानंतर मग माझ्या मागे जे आपल्याला स्टेज दिसते त्या स्टेजच्या वर जाऊन आपल्याला प्रत्यक्ष त्या टोकनानुसार परिचय जे आहेत ते आपण या ठिकाणी करून देतो.
परिचय देताना त्या म्हणजे युवक किंवा युवतींना कशा प्रकारे परिचय देतात?
परिचय देताना त्यांनी सर्वप्रथम या आपण जे पुस्तक छापतो त्या पुस्तकाचं नाव आहे सोयर, त्यातला क्रमांक आपण सांगायला पाहिजे, जेणेकरून ते समोर बसलेले जे काही पालक आहेत ते ते लिहून घेतील. आणि नंतर मग आपलं पूर्ण नाव, गाव, परिचय जो आहे, वडिलांचं नाव जे आहे, गाव आहे, ते शिक्षण आहे, नोकरी आहे, त्यांना पगार किती आहे, म्हणजे दीड दीड कोटी रुपयाचं पॅकेज असलेले विद्या जे विद्यार्थी म्हणून आपण युवक जे आहेत ते यावर्षी या संमेलनासाठी आलेले आहेत.
पन्नास लाखावाले तर भरपूर युवक आणि युवती आपल्याला या ठिकाणी दिसतील. तर त्यांचं घरची परिस्थिती जी आहे, त्यांचा मामेकुळ काय आहे, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे सर्व परिचय या ठिकाणी दिला जातो. मागे स्क्रीन आहे, त्या स्क्रीनमध्ये दिसला दिसतो आणि त्याच्या डाव्या बाजूला त्याचा नंबर तो जोपर्यंत परिचय सुरू आहे तोपर्यंत डिस्प्ले होतो. आणि उद्याचा सोमवारचा जो दिवस असतो त्या दिवशी काही परिचय होत नाही कोणाचे.
तीन दिवसाचा मेळावा असतो.
तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे, शनिवार, रविवार आणि सोमवार. तर तिसऱ्या दिवशी जो आहे तो तिसऱ्या दिवशी फक्त पालकांचे परिचय या ठिकाणी आपण ठेवतो. आजचा एक साडेपाच वाजेपर्यंत जे आहेत ते परिचय चाललेत. आजच्या कार्यक्रमाला आपल्याला माहित आहे की ओबीसीचे बुलंद तोप जे आहेत, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे आहेत समाजभूषण छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून त्यांना मी विनंती करतो आहे. त्यांनी यावर्षी आम्हाला वेळ दिलाय आणि दुपारी एक तास त्यांनी अतिशय छान असं भाषण केलेलं आहे, चांगलं समाज बांधवांना मार्गदर्शन केलेलं आहे. ते या ठिकाणी आल्यामुळे एक मंदिराचा कळस, मंदिर आतापर्यंत बांधकाम चालू होतं पण मंदिराचा कळस जो पूर्ण जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत त्या मंदिराला काही किंमत राहत नाही. इथून आता भुजबळ साहेब आल्यामुळे आज तो कळस चढवला गेलेला आहे आणि खऱ्या अर्थानं त्या मंदिर पूर्ण झालं असं म्हणायला हरकत नाही.
जी तुमच्या मेळाव्याची जागा आहे तिथं काही निधीतून बांधकाम झाल्याचं कळलंय, तर असं?
या ठिकाणी जी जागा आपण जो कार्यक्रम घेतो आहे ती चार एकर दहा गुंठे जागा आहे. ते माळी सेवा बहुउद्देशीय मंडळाची ही जागा आहे. ती जागा सुरुवातीला दोन हजार सहा मध्ये एक एक लाख रुपये जमा करून आम्ही तीस लोकांनी या ठिकाणी ती जागा घेतलेली आहे आणि त्या जागेमध्ये लेआउट टाकलेला आहे आणि त्या लेआउटमधलं ओपन स्पेस जे आहे आणि मंडळाच्या मालकीची जागा अशा सव्वा एकराचा जो ओपन स्पेस आपल्याला मिळाला त्यामध्ये शासकीय निधीमधून चैन सुखदेव संचेती आहेत त्यांनी पन्नास लाख रुपये दिले. त्यानंतर तत्कालीन मंत्री ज्यावेळेस भाऊसाहेब फुंडकर होते त्यांनी पंधरा लाख रुपयाची मदत या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला आपल्या जिल्ह्याचे विद्यमान खासदार जे आहेत प्रतापरावजी जाधव यांनी सुद्धा वीस लाख रुपयाची मदत या मंडळाला दिलेली आहे. आणि मला सांगताना अभिमान वाटतं की या मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत संजय भाऊ कुटे त्यांनी तर आम्हाला नगर परिषद आणि त्यांच्या निधीमधून जवळपास सव्वा दोन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे जवळपास आपल्याला असं सांगता येईल की चार कोटीचा निधी शासकीय निधी आम्ही मिळवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला इथं पंच्याहत्तर वा एकशे दहाचा हॉल बांधून पूर्ण झालेला आहे आणि भविष्यामधलं एक कोटीचं टेंडर जे आहे ते झालेलं आहे. एका वर्षामध्ये वर्षामधला जो आहे तो तो पूर्ण या ठिकाणी होणार आहे, जेणेकरून महाराष्ट्रामधून येणारे जे काही भाविक भक्त असतील किंवा समाज बांधव असतील त्यांना बाराही महिने या ठिकाणी सुविधा सेवा जी आहे ते देता येईल. आणि त्याच मंडळाच्या या जागेवरती भव्य दिव्य प्रकारचा हा हे संमेलन जे आहे आजचा दुसरा दिवस हा पार पडलेला आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. आपण आम्हाला क्रांतिसूर्य न्यूजला ही माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि आपला हा मेळावा असाच शंभरी गाठो आहे की शंभरीच्या पुढे गाठो, नवीन येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा हे मार्गदर्शन मिळो, कारण कमी वेळात लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांची जी महत्वाचा मुद्दा आहे लग्नाचा, लग्न जुळवण्याचा, हा कमी वेळात लोकांपर्यंत माहिती पोहोचण्यासाठी तुम्ही महत्त्वपूर्ण कार्य करतात.
खूप खूप
आज तुम्ही आम्हाला याबद्दल माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
खूप खूप धन्यवाद. मी पण धन्यवाद देतोय तुमच्या क्रांती सूर्य चॅनलला की आमचं मंडळाचं काम जे आहे ते आपण समाज माध्यमाच्या द्वारे या समाजापुढे आणत आहात. खूप खूप धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.